अलीकडच्या काळात मेडिकल क्षेत्रात जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या क्षेत्रात मोठ्या संधी असल्यानं विद्यार्थ्यांचा याकडं कल आहे. या क्षेत्रात प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना खूप कष्ट करावे लागतात. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील एकाच वर्गातील दोन मित्रांना एकाच मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आहे. त्यांचा एक अनोखा योगायोग आहे. दोघांचंही गाव एकच, शाळा एकच, वर्ग एकच, बेंचही एकच आणि एकाच मेडिकल कॉलेजला प्रवेश देखील मिळालाय. आता हे दोघे एकाच वेळी डॉक्टर होणार आहेत. विघ्नेश गव्हाणे आणि राजवर्धन गुंड अशी या विद्यार्थ्यांची नावं आहेत. विशेष म्हणजे या दोघांचे वडीलही वर्गमित्र आहेत. माढा तालुक्यातील निमगाव येथील श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माढा येथील सीबीएसई बोर्डाच्या आर्या स्कूलचे एकाच वर्गात शिकलेले विघ्नेश भास्कर गव्हाणे आणि राजवर्धन राजेंद्रकुमार गुंड हे दोन माजी विद्यार्थी गुणवत्तेच्या जोरावर डॉक्टर होणार आहेत. ते दोघेही शासकीय अधिकारी आणि नोकरदारांचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडी गावचे आहेत. विशेष म्हणजे या दोघांनाही एकाच वेळी एकाच मेडिकल कॉलेजमध्ये सोलापुरात प्रवेश मिळाला आहे. या दोघांनी देखील गावाचं नावलौकिक उंचावल्याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. विशेष म्हणजे या दोघांचे वडीलही वर्गमित्रच होते. या दोघांच्या वडिलांनी विठ्ठलवाडी आणि माढ्यात एकत्र शिक्षण घेतलंय. दरम्यान विघ्नेश गव्हाणे आणि राजवर्धन गुंड यांच्या या यशाबद्दल विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, माढेश्वरी बँकेचे उपाध्यक्ष अशोक सेठ लुणावत, संचालक गणेश काशीद, डॉक्टर एकनाथ शेळके, डॉक्टर विनोद शहा, व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा प्रणिता शिंदे, डॉक्टर सुभाष पाटील यांनी या दोघांचं अभिनंदन केलंय. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.